नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करेल. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी मात्र आपल्यासाठी आहे. नुकतंच राज्य कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी माहे जूनचा पगार, सातव्या वेतन आयोगाची थकबाकीचा पाचवा हप्ता आणि महागाई भत्ता पन्नास टक्के संदर्भात माहिती मी पुढीलप्रमाणे देत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंत सातव्या वेतन आयोगाचे चार हप्ते हे अदा करण्यात आलेले आहेत. परंतु कर्मचाऱ्यांना बऱ्याच दिवसापासून सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता कधी पडेल, तसेच महागाई भत्ता हा छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के कधी होईल याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता देणे अपेक्षित आहे. ज्यावेळेस राज्य कर्मचाऱ्यांना दोन हजार एकोणीसमध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता, त्यावेळेस एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. त्यामध्ये असे कळवण्यात आले होते की दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत सातव्या वेतन आयोगाचे सर्व हप्ते हे टप्प्याटप्प्याने अदा करावे. परंतु दोन हजार वीसमध्ये कोरोना काळात राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दुसरा हप्ता देण्यात आला नाही, म्हणून माहे जूनमध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता कर्मचाऱ्यांना मिळणे निश्चित आहे. परंतु अद्यापपर्यंत तसा काही शासन निर्णय आलेला नाही, पण थोड्या दिवसात तोही निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि महागाई भत्ता पन्नास टक्के दराने मिळणार अपेक्षित आहे. केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दरांना महागाई भत्ता हा मिळत आहे. त्याचप्रमाणे आचारसंहिता संपल्यानंतर होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळण्याबाबत होऊ शकतो. म्हणजेच माहे जूनच्या वेतनासोबत आपल्याला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता तसेच चार टक्के महागाई भत्ता मिळू शकतो असे अंदाज आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.